स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आणि आज आहे 13 मे. आमच्या नानाला जाऊन आज 2 वर्ष झाले. नानाचं दुसरं वर्ष श्राद्ध आहे. तर पूर्ण ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा. हाय बिलो, हाय. आज आहे ओ हो हो हो. आज आहे स्वयंपाकामध्ये शिरा, पायनॅपल शिरा, चपाती, भाजी, मटकी आणि बटाट्याची पातळ भाजी बनवणार आहे, चटणी, तळण आणि भात. तर सगळा स्वयंपाक घरीच बनवायचा आहे. तर भाजी, शिरा, भात आणि चटणी माझ्याकडे आहे. तळण आणि चपात्या बायका करतील. तर चला, मी आता चटणी बनवायला सुरुवात करते. 1 किलो शेंगदाणे मी भाजून घेतले चटणी बनवण्यासाठी आणि 1 लिटर दूध रात्री मी विरजण लावलेलं होतं. शेंगदाणे भाजून गार करायला ठेवायचेत. गार झाल्यानंतर तोपर्यंत मी इथं रात्री भिजवलेली मटकी कशी भिजले बघण्यासाठी आले होते. तर मी गरम पाण्यात मटकी भिजवली होती 2 किलो. आणि ह्या आहेत माझ्या 2 नंबरच्या नणंदबाई, जे की आम्हाला स्वयंपाकामध्ये मदत करतात. त्यानंतर आले मी चटणी बनवण्यासाठी आणि 1 किलो शेंगदाणे, 1 किलो दही आणि 1-1.5 किलो कांदा, असं जवळजवळ आपली 3 ते 4 किलोची चटणी बनणार आहे. असाच मी डब्बा घेतला. नणंदबाई कांदा चिरते तोपर्यंत मी मिक्सरला शेंगदाणे फिरवून घ्यायला लागले. तसं तर सगळं एकत्रच मिक्स करायला पाहिजे, पण शेवटीही एकजीव केलं तर चालतं. पण सोबत मिक्स केल्यानंतर जरा चटणीला छान अशी चव येते, अशी पण खूप छान येते. आणि घाई गडबड आहे आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, कधी पण वारं सुटतं, त्यामुळं थोडंसं घाईघाईत लवकरच स्वयंपाकाला मी सुरुवात केली. आणि सकाळी जवळजवळ 6:30ला मी चालू केले चटणी बनवायला, कारण मी सुरुवातीला जसं सांगितलं चटणी अशा बऱ्याच गोष्टी माझ्याकडं आहेत. आता इथं मी मिक्सरचं छोटं भांडं खराब आहे म्हणून खलबत्त्यामध्ये खोबरं वाटून घेते मोठं मोठं आणि परत मिक्सरला फिरवते. तर हे मी मटकीच्या भाजीची तयारी करते बघा. आणि घरात कार्यक्रम असलं की घरच्या जी मेन हे आहे गृहिणी, तिला काम करावंच लागतं. हे बघा, दही, शेंगदाणे, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, लाल तिखट, कांदा सगळं हे केलेलं आहे. आणि आता मी इथं जवळजवळ अर्धा किलो तेल कडवून घेतलं, त्यामध्ये जिरे टाकले, चांगली मूठ भरून जिरे टाकलेले आहेत एक छटाकच्या आसपास. आणि कसुरी मेथी टाकली. कसुरी मेथीला जास्त तळू नाही द्यायचं. आणि इथं राधा मला काहीतरी विचारायला आलेली होती, मग तिला म्हणले की तेल पोळते, तू मागं सरक. आणि तिला माहिती नाही की इथं व्हिडिओ चालू आहे, कारण तिचं लक्षच नव्हतं कॅमेऱ्याकडे. तिला कधी वाटलं पण नाही की काकी इथं जारवर मोबाईल ठेवून व्हिडिओ शूट करतील. आणि ती चटणीचा वास खूप छान येत आहे असं म्हणत होती. तर फोडणी मी त्यामध्ये टाकली आणि इथं मी कुकरमध्ये बटाटे शिजायला घातले. ते बटाटे आहेत 2 किलो.
हे बघा, मस्त असे मी फोडणी मिक्स करून घेतले आणि चटणी माझी खूप फेवरेट, मला तर खूप आवडते, माझी फेवरेट आहे. इडली, डोसा, काही पण असो, चपाती, भाकरी, पुरी सगळ्यासोबत, भातासोबत सुद्धा मी ही चटणी खाते, मला खूप आवडते. आणि माझं लग्न झाल्यापासून प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे माझ्या घरी गणपती असो, बर्थडे असो किंवा वर्षरात सासूबाईचं होतं, आता सासऱ्यांचं पण आहे, तर मी हे चटणी कंपल्सरी करते. आणि हे आहेत माझ्या 2 नंबरच्या नणंदबाई, थोडीशी त्यांची तब्येत बरी नसते. आणि पाठीमागे आहेत माझ्या छोट्या नणंदबाई, तर त्यांना मी टेस्ट करायला चटणी दिली होती, कशी लागते ते बघण्यासाठी, तर छान झाल्या म्हटल्या. तर ह्या माझ्या 2 नणंदबाई आहेत. आता इथं मी मोठ्या भगुण्यामध्ये मटकी आणि बटाट्याची भाजी बनवली आहे. तर मला शूट करणं झालं नाही, कारण इतकी घाई गडबड आणि शूट करायला राधाही कामात आहे, समर्थ तर काही येतच नाही, तो बाहेर TV चालू करून बसलाय. आणि अशा वेळी तर पोरं इतके लाडात येतात, त्याला शूट कर म्हणत होते, पण तो काय मला ऐकलाच नाही. त्यामुळं मग मी फोडणी जी जशी टाकली ते व्हिडिओ शूट करणं माझ्यानं झालंच नाही, खूप घाई गडबड होती. आणि ऊन पडले तोपर्यंत आम्हाला पटकन स्वयंपाक उरकायचा होता. आणि बटाटा शिजून घेतल्यामुळं एका उकळीमध्ये मटकी आणि बटाटा शिजून जाईल, काही म्हणजे हे नाही. आणि भरपूर अशी रस्सा भाजी बनवलेली आहे. मी पहिलेही अशा मोठ्या भुगण्यामध्ये रेसिपी तुम्हाला दाखवलेल्याच आहेत, त्याच पद्धतीने बनवलेला आहे. आणि आता टाकत आहे सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ. असं अंदाज घेऊनच टाकते मी, इतक्या भुगण्याला किती मीठ लागतंय असं. आणि माझी भाजी म्हणजे मी सांगते की कधीच माझी भाजी चुकत नाही, म्हणजे मीठ असो तिखट असो, म्हणजे खरट पण होत नाही, तिखट पण होत नाही, घट पातळ पण असं नाही. मी ज्या पद्धतीनं डोक्यात ठरवते की आज आपल्याला अशी भाजी करायची आहे, सेम मी त्याच पद्धतीनं भाजी बनवते. आणि इथं बनवलेली आहे 100 लोकांसाठी, जास्तच जेवतील पण कमी नाही, पण 100 लोकांसाठी. आणि हे बघा माझ्या छोट्या नणंदबाई आहेत. आता इथं म्हशीचं जे छोटं वासरू आहे ना त्याला खायला टाकत आहेत, कारण ज्याचं त्यांना जस्त्याचे कामं करत आहे. कारण एकदा जर सगळे गोळा झाले भजन करीते तर परत वेळ भेटत नाही, त्यांच्या हाताखाली देणं, पुन्हा तिथं बसणं, पूजा, हे सगळं ह्यात वेळ जातो. आणि फुलं पडले की लगेच जेवायला घाई घाई करतात सगळे. आणि पावसा पाण्यामुळं तर जरा जास्तच घाई करायचं चाललंय सगळ्यांचं. भाजीला उकळी झाल्यानंतर इथं आम्ही आता शिरा करणार आहे. तर पायनॅपल शिऱ्याची तयारी, ह्या आहेत माझ्या मोठ्या नणंदबाई. आम्ही दोघींनी मिळून इथं पायनॅपल शिरा केला, कारण इतकं पोळत होतं आणि माझ्या हातात बांगड्या होत्या ना हिरव्या, ते इतक्या बांगड्या मला गरम होऊन पोळल्या ना. मग अक्काला म्हटलं की तुम्ही इथं थोडं हे करा. आणि राधा मला इथं विलायची मिक्सरला बारीक करून आणून दिली, तिला म्हटलं डायरेक्ट त्यामध्येच टाक. आणि मस्त असा आम्ही इथं 5 किलोचा पायनॅपल शिरा केलेला आहे. कलर टाकायचा विचार होता, पण गावाकडले लोक कलरचा शिरा खात नाहीत, त्यामुळं कलर कॅन्सल केलं आणि ड्रायफ्रुट्स टाकून मस्त असा पायनॅपल शिरा बनवते. हे बघा पायनॅपल इसेन्स मी घेऊन आले इथं.
तर पहिलं बी एक वेळा मी असंच पायनॅपल, भरपूर पायनॅपल शिरा बनवला होता. तर हा आणि माझं शिरा, भात आणि भाजी झाल्यानंतर मी आले पापड तळायला, कारण मी तळायचं काम ह्या शेगडीवरती दुसरं कुणाला म्हणजे माझ्या नणंदबाईला सुद्धा सांगत नाही. त्या रेग्युलर शेगडी वापरतात तरीसुद्धा, कारण मला भीती वाटते. कारण मी यावरती स्टँड पण ठेवलं नाही, डायरेक्टच तळते. आणि बाहेर कीर्तन भजन चालू झालं आहे आणि माझी घाई आहे पापड तळायची. तर या ठिकाणी मी 1 किलो पापड तळत आहे आणि हे आहेत उडदाचे डिस्को पापड. आणि मी मँगो आणि लेमनचं प्रीमिक्स ठेवलेलं होतं आणून बाजारला गेल्यानंतर. तर जे पाहुणे आलेत त्यांना ते प्रीमिक्सचं सरबत करून आम्ही देत आहोत. राधाला सांगितलं की पाहुणे आलेले आहेत म्हणून सांगत होती. म्हटलं त्यांना पाणी आणि लिंबू सरबत ते बनवून दे, बसायला चटई ते टाक. कोण मामा? सासरा आलाय का? त्यांना पाणी सरबत करा की. राधा, पटकन पुसून तेवढं घे बाई. हा, ठीक आहे. टावेल वरनं आणून पुस.
अहंकाराचा वारा न लागू जसा माझ्या विष्णुदासा नामामध्ये.
बम्मन व्यवस्थित द्या.
बमणाचे लाडू आहेत आता लवकर. आला. हा.
पेढे द्यायला लागतात म्हणून.